नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कोणतंही वाटण न वापरता चटपटीत मसालेदार चिकन कलेजी आणि पेटा फ्राय करून दाखवणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. कलेजी आणि पेटा मी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेला आहे 4-5 पाण्यातून. तुम्ही पाहू शकता पेट्यावर जी चरबी असते ना ती सुद्धा मी संपूर्णपणे काढून टाकलेली आहे आणि स्वच्छ केलेली आहे. आता आपण रेसिपीला लागणारं साहित्य पाहून घेऊया. अर्धा किलो कलेजी पेटा आहे, त्यासाठी मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि हा अख्खा लसूण मी अख्खा घालणार आहे फ्रायसाठी. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, 2 चमचे आगरी स्पेशल घरगुती मसाला आणि चाट मसाला. चाट मसाला मी सर्वात शेवटी वरून घालणार आहे. 2 कांदे घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि फोडणीसाठी कढीपत्ता. आता हा कांदा ना आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. मिरची पण बारीक कापून घेतलीये. आता हा लसणाचा कांदा फोडून पाकळ्या वेगळ्या करायच्या आणि थोड्याशा अशा ठेचून घ्यायच्या. आता कलेजी आणि पेट्याचा आपण पीस करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 2 किंवा 3 पीस करू शकता. मी अशा प्रकारचे बारीक थोडे केलेले आहेत. कलेजीचे पण पीस करतेय. कलेजी मी थोडी मोठी ठेवतीये. आता आपण गॅस ऑन करूया. 2 ते 3 चमचे मी तेल घातलंय. त्यात मी पहिला लसूण फ्राय करतेय. तर हा लसूण आपल्याला मस्त थोडासा असा खरपूस फ्राय करून बाजूला काढून ठेवायचा आहे. आता आपण तेलात ठेचलेला लसूण घालूया आणि लसूण मस्तपैकी फ्राय झाला ना की कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे त्याच्यात. कढीपत्त्यामुळे छान सुगंध येतो आपल्या कलेजीला. मस्त फ्राय करायचा आहे कांदा, खरपूस रंग येईपर्यंत कांदा फ्राय करायचा. आता 1 चमचा हळद घालते मी त्यात, 2 चमचे आगरी स्पेशल घरगुती मसाला आणि चवीपुरतं मीठ.
मस्त मिक्स करून घ्यायचं. आता कलेजी आणि पेटा घालूया त्याच्यात. अगदी सोपी आणि फार चविष्ट होणारी अशी ही रेसिपी आहे. मिक्स करायचं मस्तपैकी. ही कलेजी तुम्ही स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता किंवा चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता. एक वाफ काढून घेतल्यावर पुन्हा ढवळून घ्यायचं कलेजी. तुम्ही बघू शकता कलेजीला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. आता त्यात मी थोडासा गरम मसाला घालतेय वरून आणि अशीच कलेजी आता मस्तपैकी फ्राय करायची आहे. 10 ते 15 मिनिटं ही कलेजी आपल्याला फ्राय करत राहायची आहे. वरून मी कापलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. पुन्हा झाकण ठेवतेय, एक वाफ काढून घेतेय. बघा छान असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. तर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे पुन्हा. कलेजीला रंग पण सुंदर आलेला आहे. आपण पाहू शकतो कलेजी शिजली आहे का. हे बघा मस्त छान सॉफ्ट झालेली आहे, शिजली आहे आणि बाहेरून मस्त क्रिस्पी पण झालेली आहे ती कलेजी. तर आपली कलेजी रेडी झालेली आहे. मी वरून छान कोथिंबीर घालतेय. तर आपली कलेजी पूर्णपणे शिजल्यानंतर वरून हा फ्राय केलेला लसूण घालायचा आहे, म्हणजे त्याचा क्रिस्पीनेस राहतो. मंडळी, कशी वाटली तुम्हाला चटपटीत मसालेदार चिकन कलेजी पेटा फ्राय? तुम्ही पण नक्की करून पहा. ही तुम्ही स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता किंवा भाकरी आणि चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता. आमच्याकडे तर ती केल्या केल्याच संपते मस्तपैकी अशी. तर वरून छान कोथिंबीर घालून सर्वात शेवटी मी आता त्याच्यात चाट मसाला घालणार आहे. त्याच्यामुळे खूप टेस्टी लागते कलेजी आणि चटपटीत लागते. तुम्हालाही नक्की आवडेल, नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video. Bye bye.